नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Bhiwandi कल्याण सीमेवरील कोनगाव येथे 24 कोटी रुपये खर्च करून खाडी किनारी उभारल्या जाणाऱ्या पूर प्रतिबंधक बंधारा उभारणी कामाचा शुभारंभ माजी केंद्रीय राज्यमंत्री Kapil Patil यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाहून करण्यात आला. या प्रसंगी सरपंच रेखा सदानंद पाटील, उपसरपंच रेखा मुकादमसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. Bhiwandi कल्याण सीमेवरील कोनगाव खाडीलगत अवैध रेती उत्खननामुळे खाडी किनाऱ्याची मोठ्या प्रमाणावर धूप होऊन खाडीपात्रातील पाणी शेतीत शिरून शेतीचे नुकसान होत होते. पावसाळ्यात खाडीचे पाणी गावात शिरून अतोनात नुकसान होत असल्याने या ठिकाणी मेरीटाईम बोर्डाकडून 23 कोटी 39 लाख रुपये मंजूर करण्यात आले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पत्तन विभागातर्फे हा पूर प्रतिबंधक बंधारा उभारला जात आहे. या संदर्भात माजी केंद्रीय राज्यमंत्री Kapil Patil हे नेमके काय म्हणाले ते पाहूयात.
दोन ग्रामपंचायतींच्या सहकार्याने अनेक वर्षापासून धूप प्रतिबंधक बंधारा खाडेकिनारी व्हावा अशा प्रकारची मागणी केली होती आणि त्या मागणीला अनुसरून 5 कोटी 37 लाखाचा निधी पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर झाला, त्याची वर्क ऑर्डर झाली आणि त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 9 कोटी आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 10 कोटी असा एकूण 24 कोटीचा निधी ह्या बंधाऱ्यासाठी मंजूर झालेला आहे, टेंडर झालेले आहे. त्यांचीही कामं दुसऱ्या तिसऱ्या टप्प्याची लवकरच सुरू होतील. खरं तर सक्शन पंप लावून आपला खाडी किनारा उद्ध्वस्त केल्यामुळे किनाऱ्याची धूप व्हायला लागली आणि मग पावसाचं पाणी हे गावात शिरायला लागलं आणि मग गावच्या गावामध्ये राहणाऱ्या लोकांचं नुकसान त्याच्यामुळे व्हायला लागलं, घरांचं व्हायला लागलं, काही तबेले आहेत त्या तबेल्यांचं नुकसान व्हायला लागलं, शेतीचं नुकसान व्हायला लागलं. अशा प्रकारे खाडीचा किनारा फोडल्यामुळे खारं पाणी हे शेतीमध्ये मुरायला लागलं आणि म्हणून भाजीपाला करणं बंद झालं. पुन्हा एकदा मागचे दिवस परत यावे हा दृष्टिकोन ठेवून खरं शेतकरी हा सुजलाम सुफलाम शेती करून झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी हा प्रयत्न आहे. या बंधाऱ्याच्यामुळे शेतीमध्ये खारं पाणी जाणार नाही आणि खारं पाणी जर गेलं नाही तर कदाचित पुन्हा एकदा भाजीपाल्याच्या पिकाकडे शेतकरी वळतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे आणि त्याच्यासाठी आपण हे 24 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. कोणाला न देण्याचा प्रश्न नाही, कोणी काम केलं तर त्याचं त्यांनी घ्यावं. माझ्या कामाचं श्रेय कोणाला कोणी कशाला घेईल आणि घेतलंही नाही पाहिजे, घेऊन दिलंही नाही पाहिजे. मी कोणाच्या कामाचं घेत नाही तर दुसऱ्याने माझ्या कामाचंही श्रेय घेतलं नाही पाहिजे.